खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन सोडविण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून दिनांक सात एप्रिल रोजी शिरगाव तावशी या गावाला भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी निवडून दिल्याबद्दल आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवेदने स्वीकारले यावेळी नागरिक शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आपल्या अनेक समस्या तत्काळ मार्गी लागल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे तसेच तावशी या गावात जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत खासदार प्रणती शिंदे यांच्या खासदार निधीतून दोन हजार चौदा सोळा अंतर्गत मूलभूत सोयीसुविधा पुरवणी दोन हजार चोवीस पंचवीस ग्रामपंचायत तावशी येथील रानमाळा रस्ता ते दौलत आसबे रस्ता खडीकरण करणे या कामासाठी पाच लाख निधी मंजूर करण्यात आले या निधीतून जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सोलापूर यांच्या वतीनं होणाऱ्या कामाचे भूमिपूजन खासदार प्रणती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले या गावभेट दौऱ्यात काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाटील नितीन शिंदे संजय यादव बाळासाहेब यादव हनुमंत आसबे सरपंच अमोल कुंभार उपसरपंच दीपक पाटील औदुंबर गाडगे दत्तात्रय गाडगे सरपंच धनाजी माने मेजर दत्तात्रय गाडगे दिलीप वाडीकर शिवाजी गाडगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते त्याशिवाय आमचं दुसरं काम काय माझ तरी दुसरं नाही आता बघा मी ठेकेदार असती तर मग आवक जावक बघणं प्रॉफिट लॉस बघणं दिवस आणि महिना जातो पण मला काय तसं नाही म्हणून मी पाठपुरावा तगडा करणार मी एकदा कोणत्या अधिकारीला सांगितलं काम का त्याचा पाठपुरावा मी करणार आणि तुम्ही पण जसं मी तिकडे पाठपुर माझी तुमच्याकडून एवढी अपेक्षा की तुम्ही पण माझ्याकडे पाठपुरावा करा की माझ्या कामाचं काय तुमचा माझ्यावर हक्क आहे हे अधिकार आहे लोकप्रतिनिधीवर मी आली माझ्यामुळे तुम्ही नाही आणि लोकप्रतिनिधी खासदार आमदार हे आपल्या संविधानाने दिलेला छोटासा भाग आहे नौकर म्हणून आम्हाला तुमचं काम करायचं आहे मी खासदार असते माझ्या घरी इकडे मी तुमची सेवक आहे इकडे डॉक्टर ही मानसिकता प्रत्येक लोकप्रतिनिधी ठेवली पाहिजे <णगे> आणि अधिकारी पण त्या यंत्राचा एक छोटासा भाग आहे अधिकारी पण त्यांच्या घरी असतील शेवटी जेव्हा तुम्ही प्रशासनामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून काम करता तेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नोकरच असता कोणाची इकडे हुकुमशाही नाही आहे का आपल्या लोक हुकुमशाही कोणाची आहे तर लोकांची हुकुमशाही ज्याला आपण लोकशाही म्हणतो म्हणून हा तुमचा अधिकार तुम्ही कधीच विसरू नका हक्काने मला सांगा की हे काम झालं पाहिजे हे काम काम का नाही नाही झालं झालं तर धरून खाली बसवा तो पण तुमचा अधिकार आहे आणि जेव्हा मी येते जेव्हा मी अशी बोलते तुमच्याशी संवाद साधते जेव्हा तुम्ही माझ्याशी बोलू शकता हीच तर खरी लोकशाही आहे लोकशाही काय आहे जेव्हा आपण लोकांना लोकां ना बोलत करतो जेव्हा ती चळवळ चालू ठेवतो तेव्हा त्यालाच लोकशाही म्हणतात